हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या या व्हिडिओमध्ये, आपल्या या मॅजिकल सक्सेस स्टोरी एक्सपिरियन्स शेअरिंगमध्ये. आज आपण ज्यांना भेटणार आहोत त्यांनी आयुष्यामध्ये खूप लवकर या प्रवासात सुरू केली. खरं तर यंग एजपासूनच या प्रवासाला सुरुवात केली पाहिजे, हिलिंगच्या, ट्रान्सफॉर्मेशनच्या, सेल्फ डेव्हलपमेंटच्या. तर त्यांनी या प्रवासाला सुरुवात केली आणि त्यांना तसे मॅजिकल रिझल्टही अनुभवता आले. जे हेल्थ चॅलेंजेस होते किंवा एक कॉन्फिडन्सचा प्रॉब्लेम होता, Confidence वाढत नव्हता, या सगळ्या गोष्टी पूर्णपणे रिलीज झाल्या आहे. बाय the way, त्यांची पूर्ण फॅमिली याच्यामध्ये आहे. त्यांचे सगळेजण घरातले healing करतायत, रोज टॅपिंग करतायत आणि त्यांना त्याचा चांगला अनुभव येत आहे. तर या सक्सेस स्टोरी म्हणजेच आपल्या आजच्या एक्सपिरियन्स शेअरिंगमध्ये आपल्यासोबत आहेत मोहितजी. आपण त्यांना इन्व्हाइट करूया. येस मोहितजी, मी तुम्हाला स्पॉटलाईटवर घेतलंय, अनम्यूट केलेलं आहे, बोला.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार. येस, तर सगळेजण एक्सायटेड आहेत, सगळ्यात जास्त मी एक्सायटेड आहे की तुमचा हा जो वन टू वन सेशन म्हणजे पर्सनल सेशनचा जो प्रवास होता तो आणि लाईफ बॅलन्सिंग सिस्टीममध्ये जोडलं गेल्यापासूनचा तुमचा जो काही अनुभव आहे तो आमच्या सगळ्यांसोबत शेअर करा.
नक्कीच. सुरुवातीला मी युनिव्हर्सचे आभार मानेल, कारण युनिव्हर्समुळेच मी तुम म्हणजे तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये आला आणि मला खूप आयुष्यात सगळे एरियामध्ये चेंजेस झाले, त्याबद्दल युनिव्हर्सला खूप खूप thank you. मला वाटतं आपली जून पासून जर्नी सुरू झालेली I C H ची आणि सुरुवातीला कसं म्हणजे सगळेच एरियाज असे डिस्टर्ब होते, म्हणजे मनी असतील, हेल्थ असेल, रिलेशनशिप असेल, म्हणजे खूप काय काय मी जॉब केला, थोडा बिझनेस केला, पण असं अप अँड डाऊन सारखं खूप होतं.
हम्म हम्म. हम्म हम्म. ओके.
म्हणजे कंटिन्युअस असं जॉब मी केला नाही, थोडा केला थोडा सोडला.
हम्म हम्म हम्म.
बिझनेसच्या बाबतीत पण तसंच झालेलं.
हम्म
मग तुमच्याशी मी जेव्हा हे सांगितलं I C H मध्ये आल्यानंतर आणि तुम्ही जेव्हा मला टूल्स आणि टेक्निक्स सांगितल्या, सो त्याच्यानंतर माझा Confidence पण खूप वाढला आधीपेक्षा.
हम्म हम्म हम्म. वाढला. हम्म हम्म.
आधी मला असं वाटत होतं की मी आता पुढे जॉब वगैरे करू शकेन का, म्हणजे याच्यात यायच्या आधी ते टूल्स आणि टेक्निक्स वापरल्यानंतर माझा कॉन्फिडन्स लेवलही खूप वाढला.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
मी काहीतरी करू शकतो असा एक Confidence मला आला.
वाढला. वा.
आणि तेव्हा डिसिजन सुद्धा मी आधी असं आई वडिलांना वगैरे विचारून असं घ्यायचो, स्वतः घ्यायचा असा भाग जास्त होत नव्हता.
हम्म हम्म.
मग इथे आल्यापासून स्वतःचं डिसिजन स्वतः घ्यायला सुरुवात केली, सो त्यामुळे माझा कॉन्फिडन्स लेवल खूप वाढला.
हम्म. ग्रेट.
आणि मला डिसिजन जरी चुकीचे असतील तरी म्हणजे असं हे वाटत नव्हतं, मी डिसिजन घ्यायचो, चुकले तर चुकले, पुढचं पुढे बघूया, असे हळूहळू लहान लहान डिसिजन घ्यायला सुरुवात केली.
हम्म हम्म. हम्म हम्म. मस्त. हम्म Okay, great.
हो.
तुमचं इंटरनेट कनेक्शन थोडंसं वीक आहे, हरकत नाही, पण तुम्ही आम्हाला दिसताय. तर फक्त मला हे जाणून घ्यायचं आहे की आत्ता जे तुमचं चालू आहे की तुम्ही जॉबच्या संदर्भात सुद्धा एक्स्ट्रा स्किल पॉलिश करताय, ट्रेनिंग घेताय, की तुम्हाला आता हे कळून चुकलं की मला जर का चांगल्या पगाराचा किंवा माझ्या मनासारखा जर का जॉब मॅनिफेस्ट करायचा आहे तर मला स्किल पॉलिश करायला पाहिजेत वगैरे, आणि त्याच्यामध्ये तुमचा कॉन्फिडन्स लेवल काय आहे आता?
ओके. हं. हो, म्हणजे आता कॉन्फिडन्स लेवल आधीपेक्षा खूप वाढलेला आहे. त्या कोर्सचा मी म्हणजे माहिती घ्यायचा प्रयत्न करतो, लेक्चर्स वगैरे अटेंड करतो.
हम्म, हम्म.
काही डाऊट्स असतील तर लगेच सरांशी मी डिस्कस करतो. मुख्य म्हणजे.
हम्म.
म्हणजे आधी मला वाटायचं की त्यांना विचारावं का नको, आता मी सरांना विचारतो किंवा जे कोण कलिग्स आहेत त्यांच्याशी आम्ही झूम मीटिंगवर जोडतो आणि काय काय डिस्कस वगैरे करतो प्रोजेक्टबद्दल.
हम्म.
सो नवीन नवीन आयडियाज पण त्याच्यामध्ये येतात.
हम्म, हम्म. येतात.
सो सरांकडूनही रिस्पॉन्स चांगला आहे आणि असं ओव्हरऑल कॉन्फिडन्स एक वाढलेला आहे.
ओके, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स, येस, कॉन्फिडन्स वाढलाय, किती छान. आणि हेल्थ बाबतीत, म्हणजे आरोग्याच्या बाबतीत काय तुम्हाला चेंजेस जाणवले?
बरोबर. हा, म्हणजे मला पित्ताचा त्रास होता आधी, म्हणजे घसा दुखून असं उलटी वगैरे व्हायची. अं, आपलं जेव्हा मीट अँड ग्रीट झालेलं ना पुण्याला, तेव्हा पण मला तसाच प्रॉब्लेम झालेला.
हम्म, हम्म. हो.
म्हणजे खूपच ते असं एक्स्ट्रीम होतं.
हम्म, हम्म.
मग तुम्ही सांगितल्यानुसार टूल्स आणि टेक्निक्स आणि healing वापरल्यानंतर ते हळूहळू मग कमी झालं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. कमी झाला.
म्हणजे तुम्हाला आम्ही विचार हो विचारलेलं की काय करू शकतो, तुम्ही म्हटलं तुम्ही टूल्स आणि टेक्निक्स वापर, तीन चार दिवसात तू पूर्ण बरा होशील आणि तिकडे व्यवस्थित येशील, व्यवस्थित होईल सगळं.
हम्म, हम्म.
आणि त्यानुसारच तसंच झालं. तिकडे व्यवस्थित मी आलो. अं, म्हणजे अशक्तपणा होता पण आधीपेक्षा जरा कमी होता आणि ते अटेंड वगैरे केलं मी.
हा. हा, हा. मस्त.
सो व्यवस्थित सगळं हे झालं.
हम्म, हम्म, हम्म. आता ते ज्यांना हा, ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी, जे आम्हाला बघतात त्यांच्यासाठी, तर लाईफ बॅलन्सिंग सिस्टीमचा ऑफलाईन इव्हेंट झाला होता वीस जुलैला पुण्यामध्ये.
म्हणजे ओव्हरऑल असं.
त्याच्याविषयी ते म्हणतात मीट अँड ग्रीट झालं होतं ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह, तर ते तिथे ते आलेले होते आणि त्याच्याविषयी ते सांगतात की त्या इव्हेंटच्या जस्ट आधी थोडे दिवस ते आजारी पडले होते आणि त्यांचा तो पॅटर्न होता, तो पॅटर्नही आम्ही आत्ता या प्रवासात डिस्कनेक्ट केला की कधीही केव्हाही जगावेगळं किंवा त्यांच्या रुटीनच्या वेगळं काहीही करायचा मनाने घेतलं जरी, विचार जरी आला तरी त्यांचा तो फिजिकल पॅटर्न तयार झाला होता की आजारी पडणे, थंडी ताप येणे, उलट्या होणे, पित्त होणे हे झालं होतं. तर तो पॅटर्न लक्षात आल्यानंतर आता तो डिस्कनेक्ट केलेला आहे, पण त्याही वेळेस तसं झालं होतं आणि पण त्यांनी व्यवस्थितरित्या तो प्रोग्राम अटेंड केला होता विथ फॅमिली. येस. अजून मला एक सांगा की या सगळ्या प्रवासाची जर का आत्तापर्यंत माहितीच नसती तुम्हाला, तर आत्ता मोहित कुठे असले असते?
हम्म.
आता मी असंच भरकटलेलो असतो, म्हणजे जे चालू होतं आधीचं तसंच कंटिन्यू झालं असतं ते, म्हणजे जॉब करायचा, सोडायचा आणि बाकीचे एरियाज पण जे डिस्टर्ब झालेले होते, म्हणजे त्याला योग्य अशी मला दिशा मिळाली नसती, पुढे कुठल्या दिशेने जायला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे आता मला वाटतं की मी योग्य वेळेलाच इकडे आहे Healingच्या जर्नीमध्ये, कारण सगळेच एरियाज माझे आता बॅलन्स झाले की मला पुढच्या दृष्टीने एक क्लॅरिटी मिळणार. सो ग्रोथच्या दृष्टीने मला खूप ते फायद्याचं ठरू शकतं.
हम्म, हम्म.
सो मी खरंच असं ग्रेटफुल आहे. ही संधी आहे ती योग्य आहे, मी योग्य वेळी डिसिजन घेतला.
वा.
सो मला आता आधी जरा गिल्ट होतं की अ, पुढे कसं काय होईल, पण आता वाटतं जे झालं आयुष्यामध्ये ते योग्यच झालं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मला इथे Healingमध्ये आणण्यासाठीच हे सगळे प्रॉब्लेम्स आले असतील असं मला वाटतं.
हम्म, हम्म. वा, मस्त मस्त मस्त.
सो ओव्हरऑल एक
हम्म, हम्म. हा बोला.
सो ओव्हरऑल सगळेच एरियाज माझे बॅलन्स होतील. सो पुढे मला डिसिजन घ्यायला पण ते बरं पडेल आणि माझ्या ग्रोथच्या दृष्टीने पण त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे आधीच मला माझे जर पॅटर्न्स कळले तर मग पुढे मला ते त्याच्यावर मी कसं ओव्हरकम करू शकतो किंवा जॉबच्या ठिकाणी मग कसं कलिगशी वगैरे कसं हे करायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सो सगळ्या दृष्टीने मला त्याचा फायदा खूप होऊ शकतो. सो मी खरंच ग्रेटफुल आहे युनिव्हर्सशी आणि तुमच्याशी. Thank you so much madam.
मस्त मस्त मस्त, thank you. आणि जे तुम्हाला छोटे छोटे असे अनएक्सपेक्टेड तुम्ही सारखं डेली Healingमध्ये पण शेअर करत असता आपल्या, की मला वाटलं नव्हतं पण असं झालं, हे झालं, याही तुमच्या आयुष्यात म्हणजे तुमच्या या प्रवासात याही मॅजिकल गोष्टी घडतात की तुम्हाला वाटलं की असं व्हावं आणि तसंच समोरचा करतोय किंवा तशाच प्रकारची गाडी किंवा मदत तुम्हाला मिळत आहे. हेही छोटे छोटे मॅजिक्स तुमच्या आयुष्यात व्हायला लागले.
बरोबर. म्हणजे कसं झालं, एकदा मी काहीतरी बाजारात काहीतरी आणायला गेलेलो आणि तेव्हा पाऊस सुरू झाला.
हम्म, हम्म.
मग मी चॅन्टिंग वगैरे सुरू केलं, म्हटलं पाऊस थांबू दे असं मनातून एक प्रेयर केली. सामान घेऊन बाहेर यायला निघालो आणि पाऊस थांबला आणि मला म्हणजे व्यवस्थित घरी येता आलं, रेनकोट वगैरे काही घालावं लागलं नाही.
वा.
सो युनिव्हर्स पण मला साथ देतोय असा एक कॉन्फिडन्स लेवल तेव्हा पण वाढला.
<laughs> लाईन. वा, मस्त. तर हे जे तुमच्या प्रवासात तुम्ही अनुभव घेतलात की Confidence वाढला, नव्यानं वाटा चोखंदळायची ती एक म्हणतो ना माइंडसेट तयार झाला की ठीक आहे, मी नव्यानं माझे स्किल पॉलिश करीन किंवा काहीतरी हटके करीन, जे मी करत आलोय त्याच्यापेक्षा वेगळं करीन आणि स्वतःला एक्सप्लोअर करीन. त्याच्यामध्ये जो Confidence की विचारू का नको, बोलू का नको, जाईल का, होईल का, हाही वाढलेला आहे. स्वतःविषयी प्रेम वाढलेलं आहे.
बरोबर.
टूल्स अँड टेक्निक्समुळे चांगल्या प्रकारे इक्विप्ड झालेला आहात आणि त्यामुळे लोकांकडे बघण्याचा आधीचा लोकांचा जो ट्रिगर होता, पास्ट ट्रॉमाज जे म्हणतो आपण आपल्या माइंड प्रोग्रामिंगच्या भाषेमध्ये, ते रिलीज झाले सहज सहज, राईट?
हं.
आपण त्याच्यावरही काम केलं की जे खूप लहानपणीपासून शाळेतले, कॉलेजमध्ये असे काही ट्रॉमाज होते जे तुम्हाला त्रास देत होते, मानसिकरित्याही आणि ते आठवल्यानंतर जो Confidence किंवा जे काही व्हायचं त्याच्याद्वारे सुद्धा.
बरोबर.
तर हे सगळे आपण आता या सगळ्या प्रवासात रिलीज केले, हील केले. असं जर का पुढे मागे परत कदाचित घडलं तर कसं फेस करायचं किंवा कसं त्या झोनमधनं आपल्या स्वतःच्या इमोशनचा कंट्रोल घ्यायचा, याबद्दलही आपण या सगळ्या प्रवासात बघितलं.
हम्म.
Yes or no? तर आता मला येस, तर मोहितजी, मला आता तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की जे तुम्हाला बघतायत आणि जे तुमच्या वयाची इथं मुलं आहेत, सो हा व्हिडिओ बघतायत, त्यांना तुम्ही काय सांगाल या प्रवासाबद्दल?
बरोबर. येस. मी माझ्या एज ग्रुपचे जे यंगस्टर्स आहेत त्यांना सगळ्यांना सांगेन की त्यांनी एकदा तरी Healing मध्ये healing जर्नीचा पार्ट व्हावं आणि एक्सपिरियन्स घ्यावा. कारण जेवढं आपण लवकर घेऊ तेवढं आपलं मन रिसेप्टिव्ह मोडमध्ये जास्त असतं.
हम्म, हम्म.
सो आधीच जर आपण याच्यामध्ये आलो तर आपली पुढची जी लाईफ आहे ती एक चांगली प्रॉस्परस होऊ शकते आणि कसं सगळेच एरियाज आपले बॅलन्स होऊ शकतात. सो जेवढं लवकरात लवकर ते Healing मध्ये येतील, म्हणजे त्यांनी यावं असं मी त्यांना आग्रह करेन आणि ग्रोथच्या दिशेने त्यांना योग्य एक दिशा मिळेल किंवा गायडन्स मिळेल, त्यांना मी रिक्वेस्ट करेन.
हम्म, हम्म. वा, नक्कीच. So thank you, thank you so much Mohitji, तुमचा हा अनुभव आमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर ज्यांना कोणाला असं वाटतं की येस, मला ट्रान्सफॉर्म करायचं आहे स्वतःला, स्वतःला बदलायचं आहे, आयुष्य बदलायचं आहे आणि सुरुवात करायची आहे कुठून तरी, बास, इनफ is enough, खूप झालं, सगळ्या गोष्टींचं खूप ओव्हर थिंकिंग केलेलं आहे, खूप जास्त सहन केलेलं आहे असं वाटतंय आणि आता बदलायचं आहे, तर त्यांच्यासाठी आपले अपकमिंग वर्कशॉप जे आहे, दोन दिवसाचं वर्कशॉप आहे आपलं, E F T tapping for money, money related, म्हणजे पैसे अडकलेले आहेत किंवा पैशाची नकारात्मकता तयार झाली आहे, पैशाविषयीची तयार झालेली आहे आणि काही कारणास्तव मनी फ्लोच अडकलेला आहे, तर त्यांच्या सगळ्यांसाठी आणि E F T tapping कसं मॅजिकली काम करतं हे प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी तर ते दोन दिवसाचं वर्कशॉप आहे. तर ते जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स असतो, त्याच्यामध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही रजिस्ट्रेशन करून व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता. तर रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला इमिजिएटली व्हॉट्सॲप ग्रुप लिंक येते, तर त्या वर्कशॉपचाही तुम्ही फायदा घेऊ शकता. या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ कुठल्या तरी दोन अशा यंगस्टर्सला शेअर करा ज्यांना असं वाटतं की प्रयत्न करूनही यश येत नाहीये आणि मला काही कळत नाहीये किंवा लक माझ्या बाजूनी नाहीये, हे ज्यांना ज्यांना असं वाटतं त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल की प्रयत्नांना जर का यश मिळत नाहीये तर त्या प्रयत्नांबरोबर Healingचीही गाडी करायला पाहिजे, दोन्ही पद्धतीनं चालायला पाहिजे, म्हणजे तुमच्या प्रयत्नांना सक्सेस मिळेल आणि जे लॉंग लास्टिंग असेल. Okay, thank you so much for watching. भेटूया अशाच एखाद्या एक्सपिरियन्स शेअरिंग सहित, E F T tapping video सहित, hooponopono healing सहित पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much. Bye bye. Thank you.
Thank you. Bye bye.